चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. टाळी केव्हा वाज भजन चालू झाले. गोदावरी का जलधी बोले, गंगागिरी मावले.
स्वर. ओम जनार्दनाय नमः. सद्गुरु योगीराज गंगागिरी महाराजांच्या कृपेने, ब्रह्मलीन सद्गुरु श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने, वंदेहं सच्चिदानंद भेदातीतं सद्गुरुं नित्यं पूर्ण निरंकारं निर्गुण स्वात्म संस्थितम. निर्गुण निराकार आहे सच्चित आनंद स्वरूप गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराजांच्या अनंत आशीर्वादाने परमपूज्य परम श्रद्धेय 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या कृपाशीर्वादाने, परमपूज्य परम श्रद्धेय 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरी महाराजांच्या कृपेने, सकल संत महापुरुषांच्या कृपाशीर्वादाने आणि आपला सप्ताह चालू आहे. गुरुवर्य महाराजांच्या काल्याच्या कीर्तनाने आपल्या ज्ञानयज्ञ सोहळ्याची सांगता असते. 21 तारखेला 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज काही कारणा उत्सव जरी महात्माजी या ठिकाणी येणार नाहीत तरी त्यांचे प्रतिनिधी म्हणून काही महात्मा लोक या ठिकाणी येणार आहेत आणि बाबाजींची पालखी सुद्धा देखील त्या ठिकाणाहून इकडं आपल्याकडे येणार आहे. याची सर्व भाई भक्तांनी नोंद घ्यावी. आणि आता वरंगणी तर चालूच आहे, ते काही आपल्या गावाला सांगावं लागत नाही, कारण गुरुवर्य नारायणगिरी महाराजांच्या संस्काराने, गुरुवर्य रामगिरी महाराजांच्या संस्काराने आपण युक्त आहोत. परमार्थ आपल्या रक्तात आहे. समाजाला सांगावं लागतं तेव्हा लोक परमार्थ करतात. गुरुवर्य महाराजांच्या प्रेमाचं गाव आहे आपलं आणि गुरुवर्य महाराजांच्या भागवत कथा देखील या ठिकाणी आपल्या भरपूर झालेल्या आहेत. गुरुवर्य महाराजांचं वास्तव्य जवळजवळ आपल्या गावामध्ये भरपूर दिवस महाराज थांबलेलेही आहेत आणि अशा प्रकारे गुरुवर्य महाराजांच्या संस्काराने आपण युक्त आहोत. झालेली सेवा मी गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज, सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज, गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज, स्वामी शांतिगिरी बाबा, परमानंदगिरी बाबा, सर्व सकल संत महापुरुषांच्या चरण कमलावरती सेवा समर्पित करून आपण सेवेला पूर्णविराम देऊ. उपस्थित सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्व आपला बेटाचा परिवार आहेत, सर्वांना मी धन्यवाद देईल. या ठिकाणी उपस्थित आमचे बारशे पाटील, बारशे पाटलांनाही धन्यवाद, ज्यांना गुरुवर्य स्वामी रामगिरी महाराज कायम खजिनदार म्हणतात, खजिनदारही उपस्थित आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी उपस्थित आमचे मृदुंगाचार्य कृष्णा महाराज, कृष्णा महाराजांनाही धन्यवाद देईल. उपस्थित मृदंगाचार्य कुणाल महाराज, मी त्यांनाही धन्यवाद देईल. परवा परवा सुंदर अशी ज्यांची कीर्तन सेवा झाली, बेटाचे एकनिष्ठ सेवक आमचे गोविंद बाबा दैटे महाराज, गोविंद बाबांनाही मी धन्यवाद धन्यवाद देईल. आपल्या आश्रमाकरता कायम जे तरुण मंडळ तळमळ करतायत, सर्व तरुण मंडळाला मी धन्यवाद देईल. पौर्णिमा गुरुवर्य महाराजांच्या आदेशावरून आपण आपल्या आश्रमावरती चालू केलेली आहेत. पौर्णिमेची तिथी जरी एकत्र आपल्याला दिसत असेल, परंतु पौर्णिमा ही 25 तारखेला आहे. कारण जी ब्रह्ममुहूर्तावरती पूजेला मांडल्या जात असते ती पौर्णिमा असते आणि 24 तारखेला पौर्णिमा ही दुपारी लागणार आहे आणि 24 तारखेला होळी असेल, परंतु पौर्णिमा ही 25ला आहे. म्हणून आपल्या आश्रमावरती कीर्तन होईल 6 ते 8 या वेळेत आणि महाप्रसाद होईल. तरी सर्वांनी यावं, सर्वांना आमंत्रण आहे. गावच्या ठिकाणी काय आमंत्रण द्यायचे, गावही आपलं आणि आश्रमही आपलाच आहे, परंतु काहींच्या लक्षात राहत नाही म्हणून सांगायचं आहे. उपस्थित आमचे सचिन भाऊ गायनाचार्य, सचिन भाऊंनाही धन्यवाद. त्यानंतर सुंदर अशी ज्यांची सिस्टीम आहे, आप्पा आपल्या गावची सिस्टीम आहे, सुंदर सिस्टीम आहे आणि जवळजवळ सर्व साहित्य अलीकडे नवीन घेतलेले आहे, परिसरामध्येही कायम असतात. आणि मी आप्पांना धन्यवाद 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 देईल. त्यानंतर उपस्थित आणि आमचे फोटोग्राफर त्यांनाही धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित समस्त गावकरी मंडळी, आमचे नवनाथ भाऊ, दत्तू भाऊंनाही धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. समस्त ग्रामस्थ मंडळी, मी सर्वांनाच धन्यवाद देईन, कारण अंतःकरणातून सर्वांवरती आमचं प्रेम आहे आणि तुमचंही आमच्यावरती प्रेम आहे. मी सर्वांना धन्यवाद देईल. महिला मंडळ, पुरुष मंडळ, गावकरी मंडळी, भजनी मंडळ, बाहेरून आलेली मंडळी, सर्वांना धन्यवाद देऊन भालदार चोपदार सर्वांना धन्यवाद. कोणी राहिलं असेल त्यांनाही अंतःकरणातून धन्यवाद. झालेली सेवा गुरुवर्य महाराजांच्या चरण कमलावरती आपण ठेवून देऊ. सेवेला पूर्णविराम. जय विठ्ठल राम.